सरला बेटाचे महंत ramgiri maharaj यांच्यावर अखेर येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, नाशिक येथे तणाव निर्माण झाला होता. जमावाने घोषणाबाजी करत अनेक पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान याच महाराजांच्या नारळी सप्ताहास शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री girish mahajan आणि माजी खासदार सुजय विखे यांनी भेट दिली. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे सध्या नारळी सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात सरला बेटाचे महंत रामगिरी महाराजांचं प्रवचन सुरू आहे. त्याच प्रवचनात रामगिरी महाराजांनी एका समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्या समाजाच्या धर्मगुरूंबद्दल वादग्रस्त दाखले दिलेत. महाराजांची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर एक समाज आक्रमक झाला. स्वातंत्र्यदिनी संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथे डॉक्टर आंबेडकर चौकात जमावाने घोषणाबाजी केली. रात्री आठ वाजता पोलीस ठाण्यात घोषणाबाजी करण्यात आली. संभाजीनगरसह नाशिक जिल्ह्यातही या घटनेचे पडसाद उमटले. पोलिसांनी जमावाची समजूत काढत वातावरण शांत केलं. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेल्या रामगिरी महाराजांची भेट राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्र्यांना टाळता आली असती, पण मुख्यमंत्र्यांनी रामगिरी महाराजांची सिन्नरमध्ये जात भेट घेतली. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी रामगिरी महाराजांचा उल्लेख संत असा केला. दुसरीकडे भाजप नेते आणि मंत्री girish mahajan यांनी रामगिरी महाराजांना वाकून नमस्कार केला, तर सुजय विखे पाटील यांनी रामगिरी महाराजांसमोर साष्टांग दंडवत घातला. यामुळे या चर्चांना उधाण आलं आहे. व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर एका समाजाने महाराजांना पाठिंबा देण्याचे तर दुसऱ्या समाजाने निषेधाचे मेसेज फॉरवर्ड केले. संभाजीनगर, नाशिक आणि काही प्रमाणात अहमदनगर जिल्ह्यातही परिस्थिती तणावपूर्वक बनली. मात्र पोलिसांनी तातडीने पावलं उचलत दोन्ही समाज शांत केले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जमावाची समजूत काढत कायदेशीर कारवाईचं आश्वासन दिल्याने तणाव निवळला. सध्या या तिन्ही जिल्ह्यात शांतता आहे. एका धर्माच्या प्रमुखाबद्दल वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी गंगागिरी संस्थान गोदावरी धाम बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांच्यावर येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महंत रामगिरी यांच्या प्रवचनाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या वक्तव्यामुळे एका समाजाच्या भावना दुखल्याने नाशिकच्या येवला आणि मनमाड शहरात काल मध्यरात्री त्याचे पडसाद उमटले होते. मुस्लिम बांधवांनी येवला आणि मनमाड येथील पोलीस स्थानकात ठिय्या मांडत महंत रामगिरी यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली होती. अखेर महंत रामगिरी यांच्यावर येवला शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान महंत रामगिरी यांचा सिन्नर येथे नारळी सप्ताह सुरू आहे.